शरद पवारांचा पहिला उमेदवार पाडण्याची अजित पवारांची गर्जना, म्हणाले पाडणार म्हणजे पाडणार. शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंना पाडण्याची थेट घोषणाच दादांनी केली आहे. शिरूरमध्ये पर्याय देणार व तिथं असणाऱ्या उमेदवारास निवडून आणणारच असं म्हणत अजित पवारांनी नाव न घेता अमोल कोल्हे यांच्यावर निशाणा साधला. निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, मात्र त्यांनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष केल्याची टीकाही अजित पवारांनी यावेळी केली.
मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं, मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या. मी हे कधी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आला, निवडणूक आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक पदयात्रा बिदयात्रा, कुणाला संघर्ष यात्रा सुचती, कुणाला पदयात्रा सुचती, चालायचं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे. तू काळजीच करू नको. इथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव.
क्या बात.